महाराष्ट्रातील या लाखो राज्य कर्मचाऱ्यांचा पगार रखडणार आहे. सध्या महाराष्ट्रासहित संपूर्ण देशात सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आठवा वेतन आयोगाबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. आठवा वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. जानेवारी 2026 पासून प्रत्यक्षात आठवा वेतन आयोगाची अंमलबजावणी शक्य आहे. मात्र असं असताना राज्यातील काही कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक धक्कादायक बाब समोर येते. राज्यातील ST कर्मचाऱ्यांसाठी पुन्हा एकदा वेतनासाठी त्यांना उभं राहावं. खरं तर ST कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न आत्ताच उभा राहिला असं नाही, तर वारंवार व्यक्ती कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न हा समोर येत आहे. ST कर्मचाऱ्यांना वेळेत वेतन मिळत नाही ही मोठी गंभीर बाब आहे. दरम्यान यावेळी म्हणजेच मार्च महिन्याच्या पगारासाठी सरकारकडून महामंडळाला केवळ 40 कोटी रुपयांचा निधी हा दिला गेल्यामुळं कर्मचारी वर्गामध्ये प्रचंड अस्वस्थता पसरली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या हजारो कर्मचाऱ्यांचा पगार अद्यापही रखडलेला असून दिलेला निधी हा अत्यल्प असल्यानं पूर्ण वेतन देणं शक्य नाही अशा स्थिती निर्माण झाली आहे. सरकारनं फक्त 40 कोटी रुपयांचा निधी हा ST बँकेकडे वर्ग केलाय, पण वेतनासाठी किमान 250 ते 300 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. त्यामुळे हे पैसे पुरेसे नाहीत असं मत महाराष्ट्र ST कर्मचारी Congress चे सरचिटणीस श्रीरंग बारगे यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान राज्यभरामध्ये ST कर्मचाऱ्यांमध्ये यामुळे प्रचंड नाराजी असून अनेक जिल्ह्यात आंदोलनाचा पवित्रा घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कर्मचाऱ्यांनी तातडीने संपूर्ण वेतनासाठी योग्य निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. सरकारकडून या परिस्थितीकडे गांभीर्यानं पाहिलं जात नाही.